मित्रांनो, सगळीकडे नकारात्मक बातम्या चालू आहेत, पण मी तुम्हाला एक अशी बातमी सांगणार आहे, एक अशा अशा व्यक्तीबद्दलची माहिती देणार आहे जी आपल्यासाठी प्रेरणादायक आहे. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मात्र नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटतोय तो. पल्लवी जाधवचा प्रेरणादायक प्रवास. शेतकऱ्याची मुलगी आणि महाराष्ट्र पोलिसाची शेरनी, जिचं नाव आहे सब इन्स्पेक्टर पल्लवी जाधव. मित्रांनो, तिच्या घरात साखर तेल घेण्यासाठी सुद्धा पैशाची कमतरता असायची, पण स्वप्न मात्र मोठी होती, police व्हायचं. मित्र हो, ज्यांचं आयुष्य संघर्षात गेलं त्यांचं यश सुद्धा इतिहासात नोंदवलं जातं. संभाजीनगरच्या एका छोट्याशा गावातील पल्लवी जाधव एका शेतकरी कुटुंबातली मुलगी, आई वडील मजूर आणि दिवसेंदिवस रोज कसरत असायची कमाईसाठीची, पण मुलीच्या डोळ्यांमध्ये मोठी स्वप्न होती. मित्र हो, ज्यांच्याकडे साधन नसतात ना, ती आपल्या इच्छाशक्तीला साधन बनवतात आणि पल्लवीने तेच केलं. पल्लवी रात्री अभ्यास करताना लाईट नसायची, तेव्हा ती एका दिव्याखाली ती बसून अभ्यास करायची. कठीण परिस्थितीतही ती मुलगी कधी शांत बसली नाही, तिने हार मानली नाही. तीन तीन वेळा एमपीएससीची परीक्षा दिली, त्याच्यात तिला अपयश आलं, पण चौथ्या प्रयत्नात ती सफल झाली, यशस्वी झाली. महाराष्ट्र पोलीसमधील सब इन्स्पेक्टर म्हणून तिची त्या ठिकाणी नियुक्ती झाली आणि ती आहे पल्लवी जाधव. प्रत्येक हरलेला अपयशी पाऊल जो असतो की नाही, तो यशस्वी पावलासाठीची एक शिकवण देऊन जात असतो. तिथे एक प्रयत्नात पुढच्या विजयाची संकल्पाची ती पायरी बनून त्या ठिकाणी उभी राहत असते. जेव्हा ही पल्लवी बीड जिल्ह्यामध्ये नियुक्ती झाल्यानंतर जेव्हा ती काम करत असताना तिच्याकडे एक केस आली, जी 8 वर्षाच्या जुन्या हरवलेल्या मुलाचा शोध घ्यायचा होता. त्याला त्या आईवडिलांशी त्याला भेट घालून द्यायची होती. तो मुलगा ऊस कामगारांचा होता आणि कुटुंबाला FIR कशी करायची हे सुद्धा ठाऊक नव्हतं. पल्लवीने जुन्या रेकॉर्ड्सला, कॉल डिटेल्सला आणि डिजिटल पुरावे वापरून एका महिन्यात त्या मुलाला शोधून काढलं आणि त्याला त्याच्या आईवडिलांशी भेट घडवून दिली.
पाठीमागे बोला.
नाही, पाठीमागं.
हम्म.
कोण आहे मावशी, ओळखीता का?
मित्र हो, कायदा फक्त नियम नाही, तो कर्तव्य बजावणाऱ्या व्यक्तीसाठी धर्म असतो, ड्युटी असते. जेव्हा त्या दोघांची भेट झाली, त्या आईच्या डोळ्यातले अश्रू आणि पल्लवीच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहिल्यानंतर हीच खरी पोलिसाची ओळख आहे असं जाणवायला लागतं. जेव्हा सेवा ही भावना आणि तंत्रज्ञान एकत्र येतात ना, तेव्हा ती चमत्कारच घडवत असते. आज पल्लवी ही दामिनी स्क्वॉडचा एक मोठा भाग म्हणून काम करते. ती महिलांच्या, मुलींच्या सुरक्षेसाठी दररोज प्रयत्न करते, मेहनत करते. ती केवळ police नाही, ती अनेक स्वप्नांची प्रेरणा आहे. म्हणजे शेतकऱ्याची मुलगी ही पोलिसांमधली शेरनी बनली आहे. तिने सिद्ध केलंय की परिस्थिती नाही ठरवत आपण कोण होऊ, ठरवतो आपला प्रयत्न आणि आपली जिद्दच आपल्याला काय व्हायचंय ते. म्हणजे मित्र हो, शेतातून निघालेली ती मुलगी आज लाखो महिलांच्या आत्मविश्वासाचं प्रतीक बनलेली आहे. अनेक लोकांना, अनेक तरुणांना ती प्रेरणा देणारी मुलगी ठरलेली आहे. तिच्या त्या प्रयत्नाला माझा सलाम आहे. आज इथंच थांबू, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मात्र नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला.